जय महाराष्ट्र मित्रांनो, शिक्षण क्षेत्रातील खूप मोठा भ्रष्टाचार आणि त्या संदर्भातील पूर्ण दस्तावेज आपण देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने नाशिक विभागात किंवा नागपूर विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणाने लक्षवेधी लावून प्रशांत बंब यांनी आणि विरोधी पक्ष असो, सन्माननीय एकनाथ खडसे असो, यांनी बहुतांश आमदारांनी या शिक्षण क्षेत्रातील घोटाळ्यासंदर्भामध्ये एलक्यू लावली, लक्षवेधी लावली. त्या पद्धतीने क्रमवारी टप्पेवारी घेऊन कारवाई सुरू आहे. पण जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या कारवाईचा जो स्पीड होता तो मंदावलेला आहे आणि तो का मंदावलेला आहे याचं कारण आज अद्यापपर्यंत कळत नाही. कारण की आज आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात बघायला गेलं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ढाण्या वाघ म्हटले जाणारे पालकमंत्री श्री सन्माननीय गुलाबरावजी वाघ पालकमंत्री आहेत. त्याच्यानंतर आपले मंगेश चव्हाण साहेब आहेत जे जनतेचे प्रश्न चांगल्या पद्धतीने हाताळतात. त्या त्याच्यानंतर खेडोपाडी हे आरोग्य दूत म्हणून नाव आहे सन्माननीय गिरीशजी महाजन यांचं. असे विविध प्रतिभाशाली लोक असताना एवढे लोक एवढे प्रतिभाशाली आणि पूर्ण महाराष्ट्रात यांचं नाव गाजलेलं असताना एकही मंत्री व एकही लोकप्रतिनिधी याच्यावर बोलायला तयार नाही, ही मला खंत वाटत आहे. विशेषतः म्हणजे आज आपण बघितलं पत्रव्यवहार, प्रशांत बंब सारखे आमदार, चाणाक्ष आमदार या भ्रष्टाचारावर तिकडनं इकडे पत्र पाठवत आहेत की ह्या या शाळांमध्ये भ्रष्टाचार झाले, येथे खोट्या संच मान्यता आहे. काही शाळांमध्ये आता कुसुंबासारखी एक शाळा आहे, चाळीस शिक्षक आणि टप्प्याटप्प्याने एक महिन्यात वीस वीस जणांचा पगार करायचा, दुसऱ्या महिन्यामध्ये ते राहिलेल्या वीसांचा पगार करायचा, अशा पद्धतीचा हा गफलंदाजी कारभार चालू आहे. आज शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाहीये? शेतकऱ्यांना कर्जमाफी याच्यामुळे नाहीये की आज महिन्याला सुमारे पाचशे कोटीचा भगदाड सरकारी तिजोरीवर या बोगस संच मान्यता आणि बोगस वेतन फरकच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. म्हणून शेतकरी सुद्धा हवालदिल झालेला आहे. त्या अनुषंगाने माननीय शिक्षण अधिकारी साहेब आणि वेतन पथक यांना निवेदन देण्यात आले, पुरावे देण्यात आले. आमची अपेक्षा आहे की यांनी तात्काळ कारवाई करावी आणि आपल्या कारवाईचा वेग वाढवावा, एवढीच आमची विनंती आहे. त्याच पद्धतीने लोकप्रतिनिधींनी सुद्धा याविषयी आवाज उठवायला पाहिजे, या भ्रष्टाचाराविषयी बोलायला पाहिजे, कारण की हा जनतेच्या कराचा पैसा आहे शासनाकडे जमा आणि तो असा वाया जात असेल, असा चोरट्या मार्गाने जात असेल तर याला जबाबदेह कोण राहणार? म्हणून हे पुरावे घेऊन आज जळगावला आलो. हे पुरावे सर्व देण्यात आलेले आहे, याच्यावर पुढे कारवाई होईल. त्या कारवाईसाठी आम्ही सुद्धा वाट बघत आहेत. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.